नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी एक बोधकथा सांगणार आहे, खूप छान आहे. मला माझ्या पुण्याचे फळ माझ्या डोळ्यांनी पाहायचे आहे. कसं पाहतो वर गेल्यावर तो मेल्यावर व्यक्ती, ते पाहूया आपण. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. एक सेठ बसमधून खाली उतरले. त्यांच्याकडे काही सामान होते. त्याने आजूबाजूला पाहिले तेव्हा त्याला एक मजूर दिसला. सेठने त्याला बोलावून विचारले, हे सामान ठराविक ठिकाणी नेण्यासाठी किती पैसे घ्याल? तुमची मर्जी, जे द्यायचे ते देऊ शकता, पण माझी अट अशी आहे की जेव्हा मी सामान घेऊन चालेल तेव्हा एकतर तुम्ही माझे ऐका किंवा मला सांगा. शेठने त्याला खडसावून तेथून पाठवले आणि दुसरा मजूर शोधू लागला. पण आज रामाच्या जंगलात प्रवासाच्या वेळी गंगेच्या काठावर फक्त एक नाविकाची होडी होती. बळजबरीने सेठने त्याच मजुराला बोलावले. मजूर धावत आला आणि म्हणाला, तुम्हाला माझी अट मान्य आहे का? सेठ स्वार्थापोटी हो म्हणाले. शेठचे घर 500 मीटर अंतरावर होते. मजुराने सामान उचलले आणि सेठ बरोबर निघाला आणि म्हणाला, सेठजी, तुम्ही मला काही सांगाल का मी तुम्हाला सांगू? सेठ म्हणाला, तू फक्त सांग. मजूर खुश झाला आणि म्हणाला, मी जे काही बोललो ते नीट ऐका. असे म्हणत मजूर पुढे बोलतच राहिला आणि दोघेही घराजवळ पोहोचले. मजुराने सामान वरांड्यात ठेवले. सेठने दिलेले पैसे घेतले आणि सेठला म्हणाला, सेठजी, तुम्ही माझे लक्षपूर्वक ऐकले की नाही? सेठ म्हणाले, मी तुमचे ऐकले नाही, मला माझे काम करून घ्यायचे होते. मजूर म्हणाला, सेठजी, तुमच्या आयुष्यात खूप मोठी चूक झाली आहे. उद्या ठीक 7 वाजता तुमचा मृत्यू होणार आहे. सेठ रागावले आणि म्हणाले, मी तुझा मूर्खपणा ऐकला आहे, आता निघून जा, नाहीतर मार खाशील. मजूर म्हणाला, मारा किंवा सोडा, उद्या संध्याकाळी तुम्ही मरणार आहात. आता तरी माझे लक्षपूर्वक ऐका. आता सेठ जरा गंभीर झाले आणि म्हणाले, सगळ्यांना मरायचं आहे. उद्या संध्याकाळी मला मरावं लागलं तर होईल, मी काय करू? मजूर म्हणाला, म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की आता तरी माझे लक्षपूर्वक ऐका. सेठ म्हणाले, सांग, मी लक्षपूर्वक ऐकतो. तुम्ही मेल्यानंतर वर जासाल तर तुम्हाला विचारले जाईल, हे मानवा, अगदी एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात पाप आणि पुण्य दोन्ही करते. म्हणून तुम्ही पापाचे परिणाम आधी भोगाल की पुण्याचे? मग तुम्ही म्हणा की मी पापाचे फळ भोगायला तयार आहे, पण पुण्याचे परिणाम माझ्या डोळ्यांनी मला बघायचे आहे. असे म्हणत मजूर निघून गेला. दुसऱ्या दिवशी ठीक 7 वाजता सेठचा मृत्यू झाला. सेठ वर पोहोचल्यावर यमराजांनी मजुराने दिलेला प्रश्न विचारला, पाप की पुण्य याचे फळ आधी कोणाला भोगायचे आहे? सेठ म्हणाला, मी पापाचे फळ भोगायला तयार आहे, पण मी माझ्या आयुष्यात जे काही चांगले कर्म केले आहे त्याचे फळ मला माझ्या डोळ्यांनी पाहायचे आहे. यमराज म्हणाले, इथे अशी व्यवस्था नाही. इथे दोघांचे परिणाम भोगावे लागतात. सेठ म्हणालो की मग तुम्ही मला का विचारले आणि विचारले तर पूर्ण करा. मी पृथ्वीवर अन्याय होताना पाहिला आहे, पण इथेही अन्याय होतो. यमराजाने विचार केला, तो बरोबर बोलतोय. हे विचारून मोठे वाईट लोक अडकतात. माझ्यात अशी कोणतीही शक्ती नाही जिच्या सहाय्याने मी या प्राण्याची इच्छा पूर्ण होऊ शकेल. यमराजानं त्या सेठला ब्रह्मदेवाकडे घेऊन जाण्यास भाग पाडले आणि संपूर्ण गोष्ट सांगितली. ब्रह्माजीने त्याचे ग्रंथ काढले आणि सर्व त्याने पाने उलटले, परंतु त्यांना कायद्याचे कोणतेही कलम किंवा उपकलम सापडले नाही ज्याद्वारे जीवाची इच्छा पूर्ण होऊ शकेल. ब्रह्मदेवालाही असहाय्य वाटले आणि यमराज आणि सेठ यांच्यासह देवाकडे जाऊन समस्या सांगितली. देव यमराज आणि ब्रह्मदेवांना म्हणाले, जा, आपले काम पहा. दोघेही निघून गेले. देव सेठला म्हणाले, आता सांगा, तुम्हाला काय म्हणायचे आहे? सेठ म्हणाले, महाराज, मी सुरुवातीपासून एकच सांगत आहे की मी पापाचे फळ भोगायला तयार आहे, पण पुण्याचे परिणाम मला माझ्या डोळ्यांनी पाहायचे आहे. देव म्हणाले, धन्य तो सद्गुरू मजूर, ज्याने तुझा शेवटचा क्षणही तुला मदत केली. अरे मूर्खा, त्यांनी दाखवलेल्या उपायामुळे तू माझ्यासमोर उभा आहेस. याहून मोठे पुण्य कोणते? तुला डोळ्यांनी पाहायचे आहे. माझ्या दर्शनाने तुझी सर्व पापे राख झालेली आहेत. अशा प्रकारे आजची ही बोधकथा होती. कथा तर फारच छान होती. यातून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे? लहानपणापासूनच शिकवले जाते आपल्याला की आपण आपल्या गुरुचे लक्षपूर्वक ऐकले पाहिजे. जीवनात कोणती गोष्ट उपयोगी पडेल हे आपल्याला कधीच कळत नाही. अशा प्रकारे या गोष्टीचा शेवट झालेला आहे. तुम्ही माझं बोधकथा शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.